बीडचे तुम्ही दुसऱ्यांदा आमदार झालात, एका पक्षाचे तुम्ही जिल्हाध्यक्ष आहेत, थोडं खुलून बोललं पाहिजे आता तरी.
नाही, मी जे काय लोकांना विचारलं ना, वाल्मिक कराड नावाचा माणूस आहे, फक्त ह्याच गावामध्ये नाही तर जिल्ह्यामध्ये अशी परिस्थिती करून टाकली त्या माणसाने. म्हणजे पोलीस स्टेशन म्हणजे काहीतरी स्वतःचंच घर असल्यासारखं हा विषय. कुणी आज तुम्ही इथं लोकांना विचारलं ना तर सगळेजण त्यांचंच नाव घेतील. मला राजकारण ह्याच्यात करायचं नाही, पण ह्या घटना जेव्हा घडली किंवा अनेक घटना घडल्यात, तुम्हाला मी सांगतो, रामकृष्ण बांगर एक फॅमिली, तिच्या संस्था हडप करण्यासाठी या माणसानी गुन्हे दाखल केले, खोटे गुन्हे. मला सांगा, रामकृष्ण बांगरवरती तीनशे सात होऊ शकतो, त्यांच्या मुलावरती होऊ शकतो, त्यांच्या आईवरती कसा होऊ शकतो? हा, आणि कुणीच काही म्हणजे बोलत नाही. आम्ही भिणारे नाही ह्या विषयामध्ये. जिल्ह्यामध्ये असे जर प्रकार होत असतील ना तर रस्त्यावर आम्हाला उतरावं लागेल आणि तसंच उत्तर मग यावं लागेल मग.
अधिवेशनामध्ये तसं काही तुम्ही आवाज उठवणार आहे का?
हो बिलकुल. या घटना घडत असताना त्यां ज्या पोलीस स्टेशनचे जे काही तिथं संबंधित अधिकारी असतील किंवा एस पी असतील, ह्यांचं रेकॉर्ड कॉल रेकॉर्ड तपासले पाहिजे. ह्यांना त्या काळामध्ये कोण कोण बोलत होतं की गुन्हे नोंद करू नका म्हणून. खुले एकदम किताब तुमच्या समोर.
गेल्या वर्ष दीड वर्षापासून बीड जिल्ह्याचं सामाजिक स्वास्थ्य जो आहे तो बिघडलेला आहे. बीडचा बिहार होतोय अशी चर्चा सुरू आहे महाराष्ट्रात.
हो, बीड आमचा हा पुरोगामी विचाराचा जिल्हा आहे. एकदा निवडणूक झाली की विषय थोडंफार होतं, पण काही माणसांमुळं दोन समाजामध्ये इतकी तेढ निर्माण झाली की लोक एकामेकाकडे बघताना शकेचं वातावरण झालंय सगळं. म्हणजे लोकांनी नाव विचारलं तिथं आडनाव विचारतात आता, फक्त ह्या अशा गोष्टीमुळं. तुम्ही बघा, ह्याचे मास्टर माइंड किंवा ह्याच्या ह्या आरोपी संदर्भात हे जे थोपत होती हे आत टाकले ना, तुम्हाला सांगतो मी, जिल्हाच नीट आमचा सुखी राहतो, जिल्हा आमचा काहीच होत नाही. अहो सारे व्यापारी आहेत, तुम्ही बघा, एजन्ट वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष त्यांचे एजन्सी आहेत त्यांच्याकडं, आणि त्यांच्या हिसकावून घेतल्या एजन्सी दादागिरी करून. म्हणजे कुणी काय बोलायला लागलं की मग आमच्या कारखान्याला नोटीस, माझ्या कारखान्याला नोटीस आली, माझ्या काकू नाना हॉस्पिटलला नोटीस आली.
तुम्ही तुम्ही असं काय बोललं होतं की तुम्हाला हॉस्पिटलला नोटीस आली, कारखान्याला आली?
मी वारो आहे बघा, राजकारणातली भूमिका ही महत्त्वाची असते. आपण प्रामाणिक भूमिकेत जेव्हा जेव्हा भूमिकेसोबत राहतो किंवा अशा संदर्भात जिथं सर्वसामान्य लोकांना त्रास होतो, रस्त्यावर उतरतो, तेव्हा होते.
पण ह्या नोटीसला बाकीचे घाबरत असतील, मी त्याच्यापैकी नाही. मी मतदारसंघ पासून आता जिल्ह्यात सुद्धा हा प्रकार जर अशा काही चुकीचा घडला तर तिथे रस्त्यावर उतरणार. आणि ह्या प्रकरणाचं मास्टर माइंड जे आहेत ना ते पुढे निघाल्याशिवाय मी गप्प बसणार नाही.
पोलिसांच्या भूमिकेवर कुठेतरी संशय निर्माण होतोय.
हो, शंभर टक्के. एखादी गोष्ट घडली नाही त्याच्यावरती तुम्ही तीनशे सात दाखल करतात आणि एखादी गोष्ट घडून तुम्ही त्याला पूर्णपणे तपास करून म्हणजे त्याला उशीर का करतात तुम्ही गुन्हे दाखल करायला? हे सगळेजण सस्पेंड झाले पाहिजेत हे लोक सगळे.
दोन आरोपींना अटक आहे, पाच आरोपी फरार आहेत. दोन पथकं देखील आरोपींना शोधमोहिमेसाठी रवाना केल्याचं पोलीस अधीक्षकांनी सांगितलं. दोन पोलीस अधिकाऱ्यांचंही निलंबन केलं. या कारवाईकडे कसं बघता?
नाही नाही, ही ही तात्पुरती कारवाई. ह्याचा मास्टर माइंड पुढे पाहिजे. जो त्रास देतोय, जो संरक्षण ह्या सर्व गोष्टींना देतोय ना, जो समाजामध्ये दोन तेढ निर्माण करतात ते सारखं सारखं, तो व्यक्ती पुढे आला पाहिजे ना.
जिल्हा दहशतीत आहे असं म्हणायचं आहे तुम्हाला?
वातावरण सगळीकडे असं झालं. एक तर लोकांना वाईट वाटतंय. हे दोन चार जे प्रकार, अहो महिलांवरती तीनशे चार दाखल होत असेल, हा बरोबर आहे. आणि मीडियाने बघितलं नाही का हो, गाडीमध्ये बंदूक ठेवताना एका महिलाच्या? हा बघितलं नाही तुम्ही?
मीडियाने दाखवलं त्यावेळेस.
हा मग दाखवून सुद्धा प्रशासन एकदम गप्प बसतंय. हा ठीक आहे, एखादा प्रकरणात कुणी बोला, पण ही सगळी गोष्ट दिसते ना. ठीक आहे, सत्ता आल्यानंतर त्याचं तुम्ही जे काय विषय असतात, पण हा म्हणजे डायरेक्ट तुम्ही बिहारच करून टाकले नाही लोक आज. हे हे लोक ह्याचं मास्टर माइंड आत गेलं ना, एकदम जिल्हा आमचा शांत होतो.
उद्या पवार साहेबांच्या भेटीला तुम्ही जाणार आहेत, त्यांचा वाढदिवस पण आहे. हे बीड जिल्ह्यातलं जे सगळं जे अस्वस्थता आहे ते उद्या तुम्ही मांडणार आहे, काही तक्रार वगैरे करणार आहे पवार साहेबांना?
मी साहेबांच्या पूर्णपणे कानावर टाकणार आहे, पक्ष श्रेष्ठींच्या सगळं जयंत पाटील साहेबांच्या सगळ्यांच्या ही गोष्ट कानावर टाकणार आहे. आणि गेल्यानंतर सगळ्या आमदारांशी सुद्धा ह्या संदर्भातली चर्चा करणार आहे. ही अधिवेशनामध्ये जर एखादं चुकीचं घडत असेल तर मग तिथं बोललं पाहिजे.
कुटुंबाची आणखीन एक मागणी समोर येते की सी डी आर तपासणी करावी आणि आरोपींची नार्को टेस्ट करावी. या मागणीला तुम्ही?
मी तुम्हाला तेच म्हणतो ना, कॉल रेकॉर्ड चेक केले ना तर स्पष्टपणे तुम्हाला दिसून येईल ह्याच्या मागचं कोण ह्यांना संरक्षण देतंय.
नक्कीच हे होते बीडचे आमदार संदीप क्षीरसागर. आरोपींचे कॉल रेकॉर्ड जे आहेत ते तपासावं, त्यामुळेच जो मुख्य सूत्रधार आहे तो समोर येईल असा दावा देखील त्यांनी यावेळी केलेला आहे. एवढंच नाही तर उद्या शरद पवारांची ते भेट घेत आहेत आणि भेटीनंतर बीडमध्ये जी अस्वस्थता आहे, बीडमधली जी दहशत आहे त्याबद्दल देखील ते त्यांच्या कानावर घालतील असंही ते यावेळी सांग त्यांनी आमच्याशी बोलताना सांगितलं. कॅमेरा पर्सन हर्षल निकमसह मी Mahendra Kumar Mudholkar, T V nine Marathi, Massajog, Beed.
यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्।